प्रकृतिजैर्मुक्तं यद्भिः स्यात्त्रिभिर्गुणैः म्हणून प्रकृतीच्या अवलोकी न बंधिजे जेही सत्वादिकी तैसे स्वर्गी ना मृत्युलोकी.
प्रकृतीच्या अवलोकी न बंधिजे तैसे स्वर्गी न मृत्युलोकी अतिबसू कैसा लावण्याची कांबळा माते विनमंगळा.
काय लाभारे आपलं मिक्सर आहे ब्राह्मण क्षत्रिय विषाम शूद्राणांच परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभुवैर्गुणैः. तेची चारी वर्ण पुससी जरी कोण कोण तरी जया मुख्य ब्राह्मण धुरेची के.
चारी वर्ण पुससी जरी कोण कोण तरी जया मुखे ब्राह्मण धुरेचे का.
हे क्षत्रिय वैश्य दोन्ही तिही ब्राह्मणाच्या मानी जय मानी वेद विधान योग्य म्हणून.
हे क्षत्रिय वैश्य दोन्ही ती ब्राह्मणाच्या मानी
चौथा शूद्रजू धनंजया वेदी लागू नाही तया तरी वृत्ती वर्णत्रया अधीन तयाची.
चौथा शूद्रजो धनंजया वेदी लागू नाही तया
ती वृत्तीच्या जवळिका वर्णा ब्राह्मणादिका शूद्रैकी देखा चौथा झाला.
ते वृत्तीच्या जवळिका वर्णा ब्राह्मणाधिका देखा चौथा झाला.
जैसा फुलाचे सांगाते तांतु तुरुंबीजे श्रीमंते तैसे द्विजसंगे शूद्राते स्वीकारी श्रुती.
जैसा फुलाचे निसागाते तातू तुरविजे तैसे
ऐसे शिगा पार्थ एवढाच राहू दे रे.
तैसे शिका पार्था हे चातुर्वर्णवथा आणि आता कर्मपथा याची रूपा गुणी ते वर्णचारी जन्मवृत्तीचे तरी पैठे
करू आता कर्मपता याची आरोपा जी गुणिते वर्णचारी काही करू नका. चुकोन्या ईश्वरी पैठे होती. जी आत्मप्रकृतीची ही गुणी सत्वादिकी ती कर्मे चौघा चौठाई वाटिली वर्णा.
जी आत्मप्रकृतीची गुणी सत्वाधिके ती कर्म चौघा चौठाई वाटली वर्णा जैसे बापा लेखा वाटे मार्ग पातिका नाना व्यापार सेवका स्वामी जैसे जी प्रकृतीच्या गुणी जया कर्माचे वलावणी केली आहे वर्णी चौई ते सत्वे आपल्या अंगी
जैसे बापे जोडिले लेखा वाटले सूर्यमार्ग पंथिका नाना व्यापार सेवका स्वामी जैसे तैसे प्राकृतीच्या गुणी जया कर्माची वेलावणी केली आहे वर्णी चौही. ते दसत्वे आपल्या अंगी सिनानी निमानी भागी दोघे गेले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय आणि रजपरी सात्विक.
भागी दोहे गेले नियोगी ब्राह्मण क्षत्रिय आणि राजपरी सात्विक तेत ठेविले लोक
तमचितम भेषक तेत शूद्र तेगा ऐसा एकाची प्राणवृत्नो वेदू चातुर्वर्णाद गुणाची प्रबुदा केला दान.
ऐसा एकाची प्राणवृंदा वेदू चतुर्वर्णा गुणीची प्रभुता केले दान मग आपुले ठेविले जैसे ऐसे दिशे गुण भिन्न कर्म शास्त्र दावी तेची आता कोण कोण हिताचे लक्षण हे
मग आपुले ठेविले जैसे आईचे दिसे दिसे गुण भिम्मन कर्म तैसे शास्त्र दावी. तेचे आता गुण कोण कोण वर्णाहिताचे लक्षण ते सांगो ऐक श्रवण सौभाग्य निधी.
सौभाग्य
शमोदमशौचं शांतिरार्जवमेव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम वैश्यकर्म स्वभावज. तरी सर्वेंद्रियाच्या वृत्ती घेऊन आपुल्या हाती बुद्धी आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी.
वृत्ती घेऊन आपल्या हाती बुद्धी आत्मयाचे एकांती प्रिया जैसी ऐसा बुद्धीचा उपरमू तया नामे तो गुण गा उपक्रमू जया कर्माचा.
आणि बाह्येंद्रियाचे धेंडे पिटोनी विधी चेने दंडे नेदिजे अधर्माकडे काहीच जाऊ. तो पैगा क्षमा विरजा दमगुण जेथ दुजा आणि स्वधर्माची आवजा जेणे जे का. सटवीच्या राती न विसंबजे जेवी वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाणी सदा. तया नाम तप ते तिजिया गुणाचे रूप आणि शौचे निष्पाप द्विध जेथ. मन भाव शुद्धी आभरले अंगक्रिया अलंकारिले ऐसे सबाई जियाले साजिरे जे का. तया नाम शौच पार्था तो कर्मी गुण जिये चौथा. आणि पृथ्वीच्या परी सर्वता सर्व जे सहाने ते गा क्षमा पांडवा गुण जेत पाचवा. स्वरा माझी सुहावा पंचमो जैसा.
आणि वाकोडी
गंगा वाहे उजूची जैसी काकुटी वळलावशी गोडी जैसी. तैसा विषमाही जीवा लौज करवा बरवा. ते आर्जवगा सहावा जेतीचा गुण. आणि प्राणी प्रयत्नाते माळी अखंड जचे झाडा मुळी परिती आगवीची फळी जाणे जेवी.
शास्त्राचे ईश्वराची एके पाने हे फुले जे का जाणणे ते
ते गा कर्मी जिये सातवा गुण होये. आणि विज्ञान हे पाहे एव रूप तरी सर्व शुद्धीच्या वेळे शास्त्रे का ध्यान बळे ईश्वर तत्वीचे मिळे निष्टंक बुद्धी. हे विज्ञान बरवे गुणरत जेत आठवे आणि आस्तिक्य जाणावे नववा गुण. वैराग मुद्रा आतलिया प्रजा भजे भलतया तेही शास्त्रे स्वीकारल्या मार्ग मात्रा ते आदरे जे का मानणे ते आस्तिके मी मने. तो नववा गुण जेने कर्म ते साच एवं नवही शमाधिक गुण जेत निर्दोष ते कर्म जाण स्वाभाविक ब्राह्मणाचे. तो नवगुण रत्नाकारू या नवरत्नांचा हरू न फेडिले दिन करू प्रकाशू जैसा. नाना चंपा चौपळी पूजिला चंद्रू चंद्रिका धवळला का चंदनू निजे चर्चिला सौरभ्य देवी. देवी नवगुण टिकलग देणे ब्राह्मणाचे अव्यंग काहीच न सरी सांडी अंग ब्राह्मणाचे. आता उचित जे क्षत्रिया.
ती कर्म धनंजया सांगो एक.
प्रज्ञेच्या खरोवरी.
शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष युद्धे चापि पलायनम दानम ईश्वर भावश्च क्षात्रकर्म स्वभावजं. तरी भानु हा तेज नापेक्षे जेवी विरजे का सिंह न पाहिजे जावळिया. ऐसा स्वयंभुजो जीवे लाटू सावे उद्भटो ते शौर्य गाजेत श्रेष्ठो पहिला गुण. आणि सूर्याचे नि प्रतापे कोडी नक्षत्र हरपे नातो तरी न लोपे सत्यनरीती. ऐसेनी आपुले प्रौढी गुणे जगाया विस्मयो देणे आपण तरी न क्षोभणे काही सेनी. तो प्रगल्भ रूप तेजा जे कर्मी गुण तुझा आणि भीरुतो तिजा जे तिचा गुण. वरी पडले आकाश बुद्धीचे डोळे मानस जाकी नाते परियस धैर्य जेत. आणि पाणी होका बलते कु परिते जिनोनी पद्म फाके काकास उंची जिके आवडे तया ते. तेवी विविध अवस्था पातली जिनोनी पार्था प्रज्ञा फळ तयारता वेद देणे जे. ते दक्षत्व गा चोख जेत चौथा गुण देख आणि झुंज अलौकिक तो पाचवा गुण. आदित्याचे झाडे सदा सन्मुख सूर्याकडे तेवी समोर शत्रुपुढे होणे जे का. महाविन प्रयत्नेशी चुकविजे शेजे जैसी रिपोपाती नेदी तैसी समरांगणी.
हा त्याच्या जारी पाचवा धारी चौथा भक्ती जैसी आणि झाली मोकळी.
शाखिया जैसी मोकळे का उदार परिमळे पद्मा करू. नाना आवडीचे नी मापे चांदीने भलतेने घेपे पुढीलाचेने संकल्पे तैसे जे देणे. ते उमपगा दान जेत सहावे गुणरत्न आणि आज्ञे एकायतन होणे जे का. पोषोने अवयव आपुले करविजती मानविले तेवी पालन लोभविले जगजे भोगणे. तया नाम ईश्वर भाव जो सर्व सामर्थ्याचा ठाव तो गुणा माझी रावो सातवा जेत. ऐसे जे शौर्यादिकी ही सात गुण विषयकी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे.
पवित्र कर्म जे जगी पवित्र.
आता लिहून.
नाना
कर्म जे पवित्र ते सहज जाण क्षात्र क्षत्रियाचे. नाना क्षेत्री नव्हे नरू तो सत्व सोनयाचा मेरू म्हणून गुण स्वर्गाधारू साताया. नातरी परिवारली बरवी एक क्रिया नव्हे पृथ्वी भोगी तसे तो का गुणाचे साताई योगी एक क्रिया ते गंगा जगी. तया मोदतीच्या अंगी विलसे जैसी परिये बहु आसो देख शौर्यादी गुणात्मक कर्मगा नैसर्गिक क्षेत्र जातीशी. आता वैश्याची जाती उचित जे महामती ते ऐक गा निरुती क्रिया सांगो.
हे आता इथपर्यंत ठेवा. सत्वम प्रकृती जैर्मुक्तम, सत्व प्रकृतीपासून उत्पन्न झालेले पृथ्वी वा या पृथ्वीवरती सत्वगुण सत्व प्रकृतीपासून उत्पन्न झालेले देव देवेशु दिवाहा, देव दानव आणि मानव, स्यात् त्रिभिर्गुणैर्युक्त हे सगळे तीन गुणांनीच युक्त आहेत. किती गुणांनी युक्त आहेत?
तीन.
नोहे नोहे स्थावर जंगम, स्वर्ग 14 भुवनामध्ये, स्वर्गातले स्थावर जंगम 14 भुवन, मृत्यू लोकातले जेवढे काही प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत, मायेपासून उत्पन्न झालेले आहेत, तर तेवढे सगळे तीन गुणांनी युक्त आहेत. बोलू नका म्हणा, तिकडे जा म्हणा, तिकडे पाठ करा. तेवढे काय आहेत? तीन गुणांनी युक्त आहेत. तर ज्ञानोबाराय काय म्हणतात? स्वर्गातले असो, देवताधिक असो, अवतार असो, सर्व काही. माऊलींची ओवी 813वी. म्हणून प्रकृतीच्या अलोकी न बंदिजे इही सत्वाधिकी, तैशी स्वर्ग ना मृत्युलोकी अतिवस्तू. म्हणून प्रकृतीच्या कक्षात असून सत्वाधिक गुणांनी बांधलेली नाही अशी एकही वस्तू मृत्यू लोकामध्ये स्वर्गामध्ये नाही. म्हणून मृत्यूलोकीच्या प्रकृतीच्या आलोकी, प्रकृतीमधून ज्यांचा जन्म झाला, प्रकृतीमधून म्हणजे मायेपासून, न बंदिजे ही सत्वाधिकी, सत्वाधिक गुणामध्ये बांधले नाही असं स्वर्गात मृत्यूलोकात पातळात एकही वस्तू व्यक्ती पदार्थ नाही. म्हणून प्रकृतीच्या अलोकी, प्रकृतीपासून ज्यांचा जन्म झालेला आहे, मायापासून ज्यांचा जन्म झालेला आहे, न बंदीचे ही सत्वाधिकी, मायापासून जेवढे निर्माण झाले आणि ते सत्वाधिक गुणात बांधले नाही असं एकही व्यक्ती वस्तू पदार्थ नाही. लक्षात आला त्याचा भाव ओवीचा. म्हणून प्रकृतीच्या आलोकी, प्रकृतीच्या आलोकी म्हणजे जगत, परमात्मा सोडून संपूर्ण जगत, संपूर्ण जगत परमात्मा सोडून संपूर्ण जगत मायेने निर्माण केलेला आहे. त्या मायेलाच प्रकृती म्हणून, नाही का नाही, त्या मायेलाच कोण काय म्हणतंय? अज्ञान म्हणतंय, नाही का नाही.
माया, प्रकृती, अज्ञान तिच्यापासून जन्माला आलेले या जगामध्ये एकही असं नाही की ते सत्वगुणाने बांधलेले नाही. कैचा लावेवीन कांबळा, मातेवीन मोदळा, का जळेवीन कल्लोळा होणे आहे. कैचा लावेवीन कांबळा. ज्ञानोबरे आपल्याला काय करतात? दृष्टांत देतात. कांबळा, घोंगडी आहे का नाही? कैचा लावेवीन घोंगडी आहे, पण घोंगडीमध्ये लोकर नाही असं कधी होत नाही. कापड आहे पण कापडामध्ये धागा नाही असं कधी होत नाही. घट आहे आणि घटामध्ये माती नाही असं कधी होत
नाही.
का मातीशिवाय घटच राहत नाही आणि तंतूशिवाय पट राहत नाही आणि त्या लोकराविन कांबळी राहत नाही.
नाही.
कैचा लावेवीन लोवेवीन कांबळा. लोव लोकर, लो म्हणजे काय? लोकर.
तंतू म्हणजे काय?
तंतू म्हणजे धागा.
धागा धागा.
मातीविन मोदळा, मोदळा म्हणजे घट.
मोदाळा, मोदाळा म्हणजे घट.
मातीशिवाय.
भाषा नाही माऊलीची, आपल्याला काय काय शब्द माहीतच नाही.
हा,
लय चिंतन आहे माऊलीचं, म्हणजे सूक्ष्म आहे ते.
का जळेविन कल्लोळा होणे आहे.
काजळे म्हणजे?
जळ म्हणजे पाणी.
हा, काजळे विना
पाणी.
हा, पाण्याविन लाट होते का?
कल्लोळा. नाही नाही, ते काय झालं, जोड शब्द आले काजळे मग का आणि जळे है ना.
कल्लोळा म्हणजे
का जळेविन, माऊलीनं प्रश्न विचारला का?
काजळे नाही, काजळे ते वाचण्यामध्ये
का वेगळे जळेविन.
आणि जळे वेगळे.
काजळे त्याला जोड्यावर काय
का प्रश्न केलाय हा.
जळेविन कल्लोळा का? का म्हणजे
हा
प्रश्न.
आहे का?
हा, नाही नाही
जळेविन कल्लोळा आहे का? म्हणजे पाण्याशिवाय लाट आहे का?
नाही.
नाही.
लाटेत काय?
पाणी,
पाणी.
लाट कशाने तयार झाली?
पाण्याने
पाण्याने.
लाटावी पाण्याविन राहील का?
नाही,
नाही.
का बरं?
कारण ती पाण्यापासूनच तयार झाली. पाण्याने
अहो पाणीच आहे ना,
पाणीच आहे.
पाणीच आहे.
पाण्याचा पाण्याचे
<laughs>
एवढं कशाला लावलं ते ब्राह्मणी गोळ.
हो ना. <laughs>
सुबह के 9 बजे।
म्हणून माऊलीनं बघा किती सुंदर सांगितलेलं आहे. होणे आहे सांगा बरं. का जळेविन कल्लोळा, पाण्याविन लाट होईल का देवा?
नाही नाही, कारण ते पाणीच आहे ना ते.
का बरं?
पाण्यापासून.
पाणीच आहे ना ते, पाण्यापासूनच तयार झालं.
बन गए हो चांदी बनाएंगे चांदी. आता जमला. हा. होणे आहे का जळे विना कल्लोळा होणे आहे? कारण पाण्याशिवाय लाट होऊ शकत नाही.
नाही.
कारण का बरं देवा? का?
कारण ते पाणी असल्यामुळं पाण्यातूनच तयार झालं.
अहो पाणीच आहे किती.
पाणीच आहे.
वाऱ्यानं त्याला कुठं नेलं, त्या वेगानं कुठं नेलं.
पाणीच आहे, पण ते पाण्यापासूनच.
हा हा, पाणीच आहे ते, बाकी काहीच नाही.
हा.
पाण्यापासून नाही तयार झालं.
माती विन मोदळा किंवा घट किंवा ढेकूळ.
मोदळा. ढेकूळ.
ढेकूळे तो कशा कशा मातीमुळेच आहे, आहे का नाही? ढेकूळ कशाने तयार झाला देवा?
माती.
का मातीचे?
मातीचे.
हा. काहीचा लावे विना कांबळा. घोंगडीचं तर तुम्हाला लय सांगायचं काम नाही.
नाही.
घोंगडी कशामुळे आहे?
लवकरीमुळं.
लोकरामुळं. घोंगडीत काय आहे?
लवकरच आहे.
आणि घोंगडी लोकराने कशी घोंगडी तयार झाली का?
लवकरच येते.
हा, लोकराची. तैसे न होणे गुणाचे सृष्टीच्या रचना असे नाही जगासाचे प्राणी जात.
रच जात
तैसे न होणे गुणाचे, त्याप्रमाणे गुण घेतल्याशिवाय सृष्टीच्या रचना न रचे, सृष्टीची रचना होऊ शकत नाही. तैसे म्हणजे कैसे,
त्याप्रमाणे.
कोण्याप्रमाणे?
म्हणजे माती विना मोदळा, पुन्हा कांबळा,
माती विन मोदळा, लावे विन कांबळा आणि जळे विन
कल्लोळा.
कल्लोळ.
तैसे.
तस
एक
कस
याप्रमाणे.
असं म्हणून तस.
एक ओळ तीन
कैसे जसं पाण्याशिवाय काय नाही,
कल्लोळ नाही,
कल्लोळ.
लाट नाही,
लाट नाही,
मातीशिवाय घट नाही आणि लावेशिवाय कांबळा नाही आणि
घट नाही, कांबळा नाही, गुणाशिवाय सृष्टी नाही.
तस तशी गुणाविन सृष्टी नाही.
नाही.
तैसे न होणे गुणाचे सृष्टीच्या रचना रचे ऐसे नाहीच गासाचे प्राणी जात.
रचे नाही जगासाचे
म्हणून तस गुणाविन सृष्टीची रचना न रचे, गुणाविन सृष्टी होऊ शकत ऐसे.
हा सिद्धांत आहे.
हा, ऐसे नाहीच गासाचे प्राणी जात. असा एकही प्राणी नाही की त्याच्यामध्ये त्रिगुण नाही, आहे का नाही?
सत्वरज सत्वरजतम.
हा हा, या लागी हे सकळ, सकळ म्हटलेलं आहे, आहे का नाही? सकळ म्हणजे सगळे.
सगळे.
तीही गुणाचे ची केवळ, केवळ म्हणजे केवळ तीन गुणाचेच आहेत.
हा.
कोण?
सत्वरजतम.
हं?
सगळी सृष्टी.
सगळी सृष्टी तीन गुणांनी युक्त आहे.
तीन गुणाचीच आहे काय सगळी सृष्टी.
सृष्टी.
तैसे या लागी हे सकळ, या लागी म्हणजे अशा पद्धतीने घडले आहे निखळ आईशे जाण.
निखळ.
निखळ.
निखळ शब्द आहे मराठवाड्यातला.
हा, माऊलींचा काय आहे?
मराठवाड्यातला शब्द आहे निखळ.
निखळ म्हणजे काय?
एकदम ओरिजिनल.
वा.
त्याच्यात भेसळच नाही.
ओरिजिनल म्हणजे असं पक्क समजतो.
बरी.
हा, कताई नाही, कताया.
कटाई नाही.
कत्ताई पाणी नाही त्याच्यामध्ये.
कट्टाही नाही. निखळ.
या लागी हे सकळ तिन्ही गुणाचेची केवळ घडले आहे निखळ ऐसे जाण. निखिळ म्हणजे नक्की, हा, पक्क पक्क समजायचं हे की तीन गुणांनीच काय झालेलं हे घडलेलं आहे, आहे का नाही?
नक्की.
जसं तंतुविन पट नाही, मातीविन घट नाही, लोहविन कांबळा आणि जळाविन कल्लोळ नाही, तसं जसं हे आल्या विन.
नाही. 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 नाही.